अंजनगावमध्ये आहे आणि पूर्ण अमरावतीमध्ये आहे. त्याला उजाळा करण्यासाठी पंतप्रधानपर्यंत हा उजाड गेला पाहिजे. त्यांनी सगळ्यांनी मोबाईल वरती करून, टॉर्च आपले आपले चालू करून हा उजाड करण्याचा प्रयत्न करा. सगळ्यांनी मागेपर्यंत, जोपर्यंत मी बंद करायला लावणार नाही, सगळ्यांनी एकदम. रवि जी, ये उजाला है मेरे मेरे गांव का, ये उजाला है तेरे परिवार का, ये उजाला है मेरे देश के नरेंद्र मोदी जी के लिए, ये उजाला है मेरे आने वाले शेतकरियों के, किसानों के बच्चों के लिए, ये उजाला है उन बच्चों के लिए जिनको बेरोजगारी हाथ में है. ये उजाला उसका है कि अंधेरे को मेरे अमरावती से दूर होना है. और इसी के लिए सगळ्यांच्या मनापासून मी खूप खूप धन्यवाद. अरे अमरावती में क्या खिलेगा, अमरावती में क्या खिलेगा? मेरे देश के प्राइम मिनिस्टर एकच नंबर, मेरे देश के प्राइम मिनिस्टर, मेरी अमरावती, मेरी अमरावती. तुमची सून, वहिनी, धी, धी- देवरानी आणि वहिनी, कमळ का फूल, अमरावतीचा विकास, आमचे शेतकऱ्यांच्या मुलांचं भविष्य बनवण्यासाठी, आमचे महिलांचे डोक्यावर परमनंट छत येण्यासाठी, शकुंतलाला पुन्हा सुरू करण्यासाठी, प्रत्येक पांदन रस्ते शेतकऱ्यांचे झाले पाहिजे त्याच्याकरिता, आमचे मतदारसंघाला लागलेला कीड हटवण्यासाठी, देशाकरिता ध्यान. सव्वीस तारखेला जे मतदान आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या क्षेत्रामध्ये होणार आहे, त्याकरिता तुम्ही पाच दिवस आपले देशाकरिता, नरेंद्र मोदीजी करिता, या मतदारसंघाचे विकास करिता किती लोक पाच दिवस जीवाचा रान करणार, त्यांनी हात वरती करून मला सांगा. मोदी है, मोदी है, मोदी है. आणि मोदीजींना मी आज शब्द देऊन आली आहे की अबकी बार आणि चारशे पार मध्ये मी शब्द देऊन आली आहे की माझी अमरावती राष्ट्राच्या हिताकरिता जे आपण काम करत आहे, युक्रेन वॉर मध्ये जेव्हा आमचे मुलं तिथे फसले होते, त्या आमच्या झेंड्यानी त्या मुलांना सुरक्षित आपल्या देशामध्ये पाठवलं. त्याकरिता सगळे युवक मंडळ हे आमचे अमरावतीचे तुमच्या पाठीशी राहील आणि मी त्यांना शब्द दिला आहे की माझी अमरावती यावेळी चारशे पार मध्ये पहिल्या क्रमांकावर माझी अमरावती राहील. हा शब्द देऊन त्यांना मी आलेली आहे आणि हे शब्द पाळण्याची जबाबदारी आता तुमची आहे. मी आपल्याला.